ऐतिहासिक महत्त्व लाभलेल्या बिहारमधल्या नालंदा विद्यापीठाच्या पुनरुज्जीवित परिसराचं पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या हस्ते उद्घाटन. सतरा देशांचे राजदूत उपस्थित. देशात शिक्षण क्षेत्रात होत असलेला कायापालट भारताला शिक्षण आणि ज्ञानाचं केंद्र म्हणून पुन्हा ओळख प्राप्त करून देईल, पंतप्रधानांनी व्यक्त केला विश्वास. जम्मू काश्मीरमधल्या बारामुल्ला इथं सुरक्षा रक्षक आणि दहशतवाद्यांमध्ये झालेल्या चकमकीत दोन दहशतवादी ठार. पांढऱ्या शिधापत्रिका धारकांनाही महात्मा फुले जनआरोग्य योजनेचा लाभ मिळणार, राज्य शासन आदेश जारी. आंतरराष्ट्रीय सिकल सेल दिनानिमित्त देशभरात ठिकठिकाणी जनजागृती कार्यक्रमांचं आयोजन. आजपासून विशेष सिकल सेल निर्मूलन मोहीम सुरू. आणि फिनलंड इथल्या पाओ नुरुमी स्पर्धेत सुवर्णपदक पटकावत भारताचा भालाफेकपटू नीरज चोप्रानं घडवला इतिहास. नमस्कार. सात.